शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी या आपल्या शेतीविषयक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांद्याच्या फुगवणीसाठी जर आपण योग्य प्रकारे विद्राव्य खतांचा वापर केला तर आपल्याला कांद्याची फुगवण आपल्याला सहजतेने आणि कमी खर्चात करता येते. पण त्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे की कोणत्या वेळी कोणत्या विद्राव्य खताची ग्रेड आपल्याला सोडायची, कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे, काय प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे. तर या कांद्याच्या फुगवणीसाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची ग्रेड आपल्याला कांद्याला द्यावी लागते. ज्यावेळेस आपला कांदा पीक लागवड करून सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा होतो. त्यानंतर आपल्याला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची ग्रेड द्यावी लागते कांद्याची लागवड करून ऐंशी ते नव्वद दिवस झाल्यानंतर. आणि त्यानंतर शेवटी जर एवढं करून सुद्धा जर आपला कांद्याची फुगवण व्यवस्थित नाही झाली, आपल्याला म्हणावाशी फुगवण नाही झाली, तर आपल्याला पोटॅशियम सोनाईट या विद्राव्य खताचा शंभर दिवसांच्या पुढे वापर करायचा असतो. त्यामुळे या विद्राव्य खतांचे डिटेल व्हिडिओज आपण बनवलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताबद्दल माहिती घेतली, केव्हा आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, काय प्रमाणात वापरायचं आहे आणि कशा पद्धतीने वापरायचं आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकासाठी झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा केव्हा वापर करायचा आहे, कशा पद्धतीने वापर करायचा आहे आणि काय प्रमाणात वापर करायचा आहे या संबंधित आजचा आपला हा संपूर्ण डिटेल व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघतील, कारण की जर हा व्हिडिओ त्यांनी शेवटपर्यंत जर पाहिला शंभर टक्के खात्री देतो त्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरू करूयात. झिरो झिरो पन्नास ज्याला की आपण सल्फेट ऑफ पोटॅश पण म्हणतो, या खतामध्ये आपल्याला पोटॅश पाहायला मिळतं. आणि तुम्हाला माहीत असेल की कोणत्याही पिकाच्या फळाच्या फुगवणीसाठी आपल्याला पोटॅश हा घटक किती महत्त्वाचा असतो. तसंच कांद्यात पण आहे, कांद्याच्या फुगवणीसाठी पोटॅश हा घटक खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे कांद्याच्या फुगवणीच्या वेळेस आपण जर पोटॅश दिला नाही तर कांद्याची तिथंच आपली चांगली साईज होणार नाही. आणि पिकामध्ये जर पोटॅशचं प्रमाण भरपूर असेल तर कांदा स्टोरेजला जास्त दिवस टिकतो, ही पण माहिती घ्या. त्यामुळे कांद्याला पोटॅश देण्यासाठी आपल्याला अजिबात कानकूस करायची नाही, कारण की फक्त एवढ्या एकट्या पोटॅशमुळे आपल्या कांद्याचं वजन, आपल्या कांद्याचा कलर आणि आपल्या कांद्याची स्टोरेज लाईफ हे सर्व डिपेंड आहे. त्यामुळे कांद्याला दोनदा का होईना पोटॅशचे डोस द्यायचे, म्हणजे झिरो झिरो पन्नास सोडल्यानंतर सुद्धा तुम्ही पोटॅशियम सोनाईट हे विद्राव्य खत कांदा पिकाला देऊ शकता. हा पाहिला आपण कांदा पिकामध्ये झिरो झिरो पन्नास वापरण्याचा फायदा. त्यानंतर आता याच्या वेळेबद्दल थोडक्यात बोलू. याचा वेळ मी तुम्हाला अगोदर सांगितला आहेच. कांदा पिकाला लागवड करून ऐंशी दिवस पूर्ण झाल्याच्या पुढं नव्वद दिवसाच्या आत आपल्याला विद्राव्य खत आपल्या कांदा पिकाला द्यायचे. आता कशा पद्धतीने द्यायचे तर तुम्ही फवारणीमार्फत पण याचा वापर करू शकता किंवा पाटपाण्यामार्फत म्हणजे दंडाने सुद्धा या विद्राव्य खताचा वापर करू शकता, किंवा जर तुमच्याकडे ड्रिप सिस्टम असेल तर ड्रिपने सुद्धा हे विद्राव्य खत तुम्ही कांदा पिकाला देऊ शकता. मित्रांनो, फवारणीसाठी तुम्हाला याचा शंभर ग्राम प्रति वीस लिटर पंपासाठी असा वापर करायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही दंडाने किंवा पाटपाण्याने देणार असाल तर चार ते पाच किलो प्रति एकरी आपल्याला याचा वापर करायचा आहे. आणि जर ड्रिपने देणार असाल तर तीन ते चार किलो प्रति एकरी असा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, कांद्यामध्ये काजळी ही एक मोठी समस्या आहे. त्यामुळे कांद्याला काजळी लागू नये स्टोरेजमध्ये पण आणि शेतामध्ये पण. त्यासाठी आपल्याला कांदा पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची ज्यावेळेस आपण फवारणी करत असतो तेव्हा त्यासोबत आपण जर इंडोबेल कंपनीचं मर्जर हे बुरशीनाशक जर वापरलं तर आपल्या पिकामध्ये काजळी लागण्याचं भरपूर प्रमाण कमी होतं. मर्जरचं प्रमाण आपल्याला पस्तीस ते चाळीस ग्राम घ्यायचं असतं आणि तुम्ही झिरो झिरो पन्नास सोबत सुद्धा या बुरशीनाशकाचा किंवा अजून कोणत्याही काजळी न लागू यासाठी बुरशीनाशकाचा तिथं वापर करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचं कांद्यासाठी किती महत्त्व आहे रेग्युलर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना माहीतच आहे. खूप सुंदर असे याचे रिझल्ट आहेत. या व्हिडिओमध्ये मी झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खतासंबंधी संपूर्ण प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. पण जर काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्स तुमचाच आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओची माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अजून इतर तुमच्या कांदा उत्पादक शेतकरी ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून अजून शेतकरी मित्रांना सुद्धा झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताबद्दल माहिती मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करायचं विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, कारण की असेच कांदा रिलेटेड भरपूर महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तिथं मी रेग्युलर अपलोड करत असतो आणि सोबतच इंस्टाग्रामवरती पण करतो, त्यामुळे इंस्टाग्रामला पण मला फॉलो करायला विसरू नका. माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि झिरो बावन्न चौतीसच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो.